वेदनेचा हुंकार, दातृत्वाची फुंकर, सृजनाचा अंकुर. कोकण कन्या रूपाली पणदूरकर यांच्या नावे शिवाजी विद्यापीठात अभ्यासिका. आपल्या मुलीच्या मृत्यूच्या वेदनेवर दातृत्वाची फुंकर मारून सृजनाचा अंकुर फुलल्याचे अविस्मरणीय दृश्य कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात रूपाली पणदूरकर अभ्यासिकेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व श्रोत्यांनी अनुभवले व त्यांचे डोळे पाणावले. गेल्या वर्षी शिवाजी विद्यापीठातील भूगोल विषयाचे निवृत्त प्राध्यापक आणि विभाग प्रमुख तसेच कोल्हापुरातील ज्येष्ठ कायदे तज्ज्ञ डॉक्टर राम पणदूरकर व त्यांच्या सहचारिणी सौ. हेमकिरण यांनी त्यांची दिवंगत कन्या कुमारी डॉक्टर ॲडव्होकेट रूपालीच्या स्मरणार्थ शिवाजी विद्यापीठास रुपये 60 लाख निधी अर्पण केला होता. या निधीमधून वर्षभरात शिवाजी विद्यापीठाच्या कमवा शिका महिला वसतिगृह परिसरात 300 मुलींसाठी सुसज्ज अभ्यासिका बांधून देऊन मुलींच्या उच्च शिक्षणासाठी मोलाचे योगदान दिले आहे. सदर इमारतीचे उद्घाटन व कोनशिला अनावरण दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सौ. हेमकिरण यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी डॉक्टर राम पणदूरकर यांनी मुलीच्या आठवणींना उजाळा दिला. या अभ्यासिकेच्या उद्घाटन प्रसंगी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर VN Shinde, परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर अजित सिंग जाधव, डॉक्टर सुहासिनी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.